नमस्कार, varsha's swadist Recipiesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सध्या दिवाळी जवळ आलेली आहे आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्त कुरकुरीत आणि स्वादिष्ट सर्वात सोपी अशी चकलीची रेसिपी. चला तर मग पाहूया रेसिपीसाठी लागणारे साहित्य. तर येथे चकली करण्यासाठी मी येथे 2 वाट्या तांदळाचे पीठ घेतलेले आहे, एक छोटी वाटी बेसनचे पीठ घेतलेले आहे, त्याचबरोबर 2 मोठे चमचे तीळ घेतलेले आहेत, 2 चमचे ओवा घेतलेला आहे, 2 चमचे लाल तिखट आहे, मिरची पावडर आणि 1 चमचा गरम मसाला, त्याचबरोबर चवीनुसार आपण मीठ घेणार आहोत आणि 1 छोटासा चमचा धणे पावडर, 1 छोटा चमचा हिंग, त्याचबरोबर येथे 3 चमचे मी तेल घेतलेले आहे. तर चला तर आपण सुरुवात करूया आता पुढच्या प्रोसेसला. येथे आपण 3 वाट्या पीठ घेतलेले आहे सगळे मिळून, म्हणजे 2 वाटी तांदळाचे पीठ आणि 1 छोटी वाटी बेसनचे पीठ. तर आपण पाणी हे यानुसार आपण मोजून घेणार आहोत. तर मी ज्या वाटीने तांदळाचे पीठ घेतलेले आहे त्याच वाटीने मी पाणी मोजून घेते. तर हे बघा, मी याने तांदळाचं पीठ घेतलेलं, तर मी आता यानेच हे 1.5 वाटी मी पाणी घेणार आहे. आणि अजून थोडं म्हणजे 1.5 वाटी. आणि आता आपण यामध्येच सगळे मसाले घालणार आहोत हे. तर इथे मी आधी तीळ घालते 2 चमचे, त्यानंतर ओवा 2 चमचे, त्याचबरोबर हे मिरची पावडर 2 चमचे, त्यानंतर गरम मसाला 1 चमचा, त्याचबरोबर हिंग छोटा 1 चमचा आणि मिरची पावडर 1 छोटा चमचा. त्यानंतर मीठ घालणार आहोत चवीनुसार. त्यानंतर आपण तेल घालणार आहोत 3 चमचे.
हे बघा, हे सर्व आता यामध्ये आपण घालून झालेलं आहे. तर हे पाणी आपण आता उकळायला ठेवणार आहोत. हे पहा, आता मी चकलीसाठी हे पाणी उकळायला ठेवलेले आहे आणि पाण्याला अशी उकळीही आलेली आहे. तर आता आपण यामध्ये हे पीठ आता यामध्ये आपण घालणार आहोत. बघा, छान उकळी आलेली आहे त्याला. आता आपण यामध्ये पीठ घालूया आणि गॅस कमी करूया. एकदमच पीठ ओतायचं आहे सर्व. आणि आता हे सर्व मिक्स करायचंय. असं पकडणे धरून सर्व एकजीव करायचं आहे हे मिश्रण. आणि ही प्रोसेस करताना आपल्याला गॅस एकदम मीडियम म्हणजे एकदम स्लो ठेवायचा आहे. बघा, हे आता मिक्स झालेलं आहे. तर यावर आता आपण झाकणी ठेवणार आहोत आणि एक साधारण 2 मिनिटे हे असंच मंद गॅसवर शिजवून देणार आहोत. 2 ते 3 मिनिटे मंद गॅसवर ठेवायचं आहे असंच झाकणी घालून. तर यावर झाकणी ठेवूया आणि 3 मिनिटे असंच वाफवून घेऊयात. हे पहा, 3 मिनिटं छान असं हे पीठ आता आपण वाफवून घेतलेलं आहे. तर आता यावर मी अशीच झाकणी ठेवते आणि गॅस बंद करते आणि एक 5 मिनिटांनी आपण हे परातीत ओतणार आहोत पीठ. हे पीठ आता मी ह्या ताटामध्ये ओतलेले आहे आणि आता ह्या पेल्याच्या साहाय्याने ते छान एकजीव करायचं.
हे पहा, आता यातील सर्व गाठीही व्यवस्थित एकजीव झालेल्या आहेत आणि आता हे आपण थोडंसं पाण्याचा हात घेऊन छान असा ह्याचा गोळा करणार आहोत. तर मी इथे थोडासा पाण्याचा हात घेते आणि हे छान असं एकजीव करते. पीठ आपल्याला एकदम सैल करायचे नाही आणि एकदम घट्ट पण नाही आणि सैल पण नाही असं ठेवायचं आहे. जास्त जर पीठ सैल झालं तर चकल्या व्यवस्थित येणार नाहीत, त्याला काटे असे व्यवस्थित येणार नाहीत. त्याच्यामुळे पीठ हे आपल्याला असं घट्टसरच गोळा त्याचा तयार करायचा आहे. थोडं थोडंसं गरम असल्यामुळे पाण्याचा हात घ्यायचा आणि हे व्यवस्थित करायचं एकजीव. हे पहा, आता छान घट्टसर असा गोळा तयार केलेला आहे आपण हा मळून. तर ह्याच्या आपण आता लगेचच चकल्या करायला घेऊयात. येथे मी हा शेवगा घेतलेला आहे आणि आता याच्या सहाय्याने आपण चकल्या करणार आहोत. तर आधी मी एक गोळा यामध्ये घालते, पूर्ण भरायचा आहे शेवगा. आता या ताटाला आपण तेल लावूया आणि यावर आता आपण चकल्या करूयात. हे पहा, या प्रकारे आपण ह्या चकल्या करून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व चकल्या करून घेणार आहोत. तर आता मी तेल तापायला ठेवलेलं, तेल आपलं तापलेलं आहे आणि आपण आता यामध्ये चकल्या तळून घेणार आहोत.
चकली तळताना सुरुवातीला गॅस फास्ट करायचा आहे आणि चकली सारखी उलटापलट करायची नाही. आधी खालच्या अंगाने व्यवस्थित भाजून द्यायची आणि नंतर परत वरची साईड भाजायची. आता ही छान असं खालून व्यवस्थित भाजली की परत आपण पलटी करणार आहोत. आता खालची साईड बघा थोडी भाजलेली आहे, तर आता आपण ही याला असं पलटी करूया. तर वरच्या साईडने भाजूया. चकली लगेच पलटी केली की मग त्याचे तुकडे तुकडे होतात, यासाठी लगेच नाही पलटी करायची. आधी खालची साईड जी आहे ती व्यवस्थित भाजून घ्यायची आणि नंतर पलटी करायची. हे पहा, आता आपली ही चकली छान भाजलेली आहे. तर हे आता आपण काढून घेऊयात. आणि अशाच पद्धतीने आपण ह्या सर्व चकल्या तळून घेणार आहोत. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची चकलीची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जरूर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.